नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन. स्वराज्याचे दुसरे छत्रपती, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या तीनशे अडुसष्टाव्या जयंतीनिमित्त संभाजी ब्रिगेडच्या वतीनं संभाजी महाराज चौकातील संभाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. छत्रपती संभाजी महाराज हे अजिंक्य योद्धे तर होतेच, पण त्याचबरोबर उत्तम साहित्यिकही होते. संभाजी महाराजांनी नखशिखांत, बुधभूषण, नायिका भेट, सात शतक असे चार ग्रंथ लिहिले. संस्कृत, इंग्रजीसह सोळा भाषांवर त्यांचं प्रभुत्व होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य नऊ वर्षामध्ये रक्षण करून ते वाढवण्याचं काम संभाजी महाराजांनी केलं होतं, असं मत श्याम कदम यांनी व्यक्त केले. यावेळी मीनल दास, मोनाली धुमाळ वकील, राजेश कदम, आशुतोष तोंडसे, अरविंद शेळके, राजेंद्र माने, दिलीप निंबाळकर, प्रशांत देशमुख, संतोष सुरवसे, मनीषा कोळी, जयश्री जाधव, प्रियंका शेळके, माधुरी चव्हाण, राजनंदिनी धुमाळ, वैभव धुमाळ आदी संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी उपस्थित होते.
जय जिजाऊ. आज चौदा मे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या सर्व शिवशंभूप्रेमी भक्तांना मी संभाजी ब्रिगेडच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. एका हातात लेखणी आणि एका हातात तलवार घेऊन घोड्याच्या पाठीला आपलं सिंहासन समजून अखंड नऊ वर्ष या छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं स्वराज्य राखण्याचं काम स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांनी केलेलं आहे. एकशे वीस लढायापैकी एकही लढाईमध्ये पराभूत न झालेला अजिंक्य योद्धा म्हणून संभाजी महाराज संपूर्ण जगभरमध्ये ओळखले जाते. छत्रपती संभाजी महाराज हे शूरवीर महायोद्धा तर होतेच, पण त्याचबरोबर संस्कृत पंडित सुद्धा होते. त्यांनी चार ग्रंथची निर्मिती केली. नायिकाभेद, बुधभूषण, सात शतक असे चार ग्रंथ त्यांनी या संस्कृतमध्ये लिहिले. अशा या थोर साहित्यिक महाबली सम्राट छत्रपती संभाजी महाराज यांना आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने या सोलापुरातील पूर्णाकृती पुतळ्याजवळ अभिवादन करण्यात आलेलं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.